पोरं, घोड्याची रेस असती पहा आणि घोड्याच्या रेसमध्ये तुम्ही पाहिलं असेल की घोड्याची रेस जेव्हा स्टार्ट होते तेव्हा घोड्यावर बसलेले घोडेस्वार त्यांच्या हातामध्ये एक पुराण टाईप खिळा असतो पहा, काठीला लटकलेला. <clears throat> त्या खिळ्याला घेऊन, म्हणजे ती काठी असते, बारीकसा खिळा असतो आणि हातामध्ये लगाम असतो. जेव्हा क्लॅपिंग होते, क्लॅपिंग झाल्याच्या नंतर सर्व घोडे पळत असतात आणि सर्व घोडे पळत असताना जो घोडेस्वार आपला घोडा पुढे नेण्यासाठी जे काही खिळा आहे तो खिळा त्या घोड्याच्या मानामध्ये रपारप टोचत असतो. ज्या घोड्याच्या मानेमध्ये रपारप खिळा टोचत असतो, इथून रक्त वाहतंय, तोंडातून फेस वाहतो आणि तो घोडा भरधाव वेगाने धावतो, भरधाव वेगाने धावतो. ज्याचा खांदा रक्ताने मखमकलेला असतो, ज्याच्या तोंडातून भरगच्च असा फेस बाहेर पडतो, तो घोडा त्या स्पर्धेमध्ये जिंकलेला असतो. तो घोडा त्या स्पर्धेमध्ये जिंकलेला असतो. <clears throat> आणि म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या, अरे तुम्हाला परिस्थिती डावलायली आहे, परिस्थिती बेजार करायली आहे, परिस्थितीमुळे तुम्हाला ताण आलाय, याचा अर्थ वरचं तुमची परीक्षा घ्यायला, येणाऱ्या स्पर्धेमध्ये तुम्ही जिंकणार आहात, तुमचाच पिक्चर गाजणार आहे. आणि ती परिस्थिती वाईट आहे, ती परिस्थिती वाईट असताना जर वाटलं आपल्याला कदाचित आपलं आयुष्य बदलायचंय, आपलं अस्तित्व निर्माण करायचंय, गरिबीमध्ये आपण जन्माला आलोत याचा अर्थ पिक्चरमध्ये तुम्ही पाहिलं असेल हार्ड ॲक्टिंग, हार्ड रोल हा बेस्ट ॲक्टरला दिला जातो. रडायचंय, इमोशन सीन आहे, बेस्ट ॲक्टरला दिल्या जातात. उगाच टाइमपास कुठला तरी ॲक्टर आहे, फायटिंगमध्ये सहभाग घ्यायचा आहे, हिरो लात मारणार आहे, बाजूला पडायचंय, छोट्या मोठ्या कलाकाराला रोल भेटतो. पण कुठंतरी इमोशन आहेत, कुठं फिलिंग आहेत, कुठंतरी ॲक्टिंग आहे, ती बेस्ट ॲक्टरला दिल्या जाते. म्हणून परिस्थिती आपल्याला डावलायली आहे, परिस्थिती आपल्याला ताण द्यायली आहे, याचा अर्थ ईश्वरानं आपल्याला बेस्ट ॲक्टर म्हणून निर्माण केलंय. येणाऱ्या काळात पिक्चर आपला गाजणार आहे हे पण लक्षात घ्या.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.